कोणाच्या भी नशिबात नाही. अरे सपने तो हर कोई सजाते हैं, सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसको मेरे प्रेमानंद बाबा बुलाते हैं. इथे यायला भाग्य लागते. काही काही जाती असे मंडपापर्यंत येतात आणि वापस जातात. आहेत का नाही? गेल्या वर्षी तुम्ही गेलते का नाही? नाही हो, ते कशाला जाते? पण काही काही आहेत असे, किती बी करा परमार्थ द्यायला आवडतच नाही. तुकोबारायांनी असले खमंग दृष्टांत दिले. दादा जाळ माहिती ना? जाळ हा मग खाली काऊन बघायला, वर बघा. जाळ कडे ना, जाळ मासे धरायला काय असतंय? जाळ पाण्यात टाकलं ओल चिंब होते आणि वर काढलं पुन्हा झाला. तसं काही काय माणसं सप्ताह आला असं ढोंग आणते परमार्थाचं, नाही तिथं कसं लावते. आणि सप्ताह संपला मग ते कुठं भेटते? महाराज जय हरी. इथलं मला सप्त्यातलं तिकडे कसं काय भेटते? असले मानव माणसं माऊली महाराज सप्त्यात माळ घालते पण हप्त्यात काढते. विठाला असले काय काय माणसं आहेत महाराज म्हणले जाळं टाकले म्हणे जाळ्यावानी माणसं आहेत. जाळे घातले सागरी बिंदू न राहे भीतरी, बिंदू न राहे भीतरी, बिंदू न राहे भीतरी. वा वा, आमच्या माऊली बुवा करता एकदा जोरात टाळी मारा. आज कशालाच कमी नाही महाराज. गायक बी महाराज नंबर एक आहे, वाजणारे बी नंबर एक आहे, ऐकणारे बी एक नंबर, गाव सुद्धा एक नंबर, चॅनलवाले सुद्धा एक नंबर, माईकवाले सुद्धा एक नंबर, महाराज सुद्धा कोण म्हणा दोन नंबर आहो. सगळं काम फ्रेश बा, मजा आहे ना. आणि आता काकड्याचे दिवस चालू आहेत. कशाचे? काकड्याचे. मग काकड्याचे दिवस चालू असल्यामुळे अभंग कशातला पाहिजे? ज्याचं लग्न आहे का त्याचं गीत गावा. यत विवाहम तद गीत गानम. हा कशाला बी प्रमाण पाहिजे. हा काकडा म्हणलं ना, वारकरी संप्रदायातला प्राण म्हणजे काकडा आहे. शरद महाराज, वारकरी संप्रदायाचा प्राण काय? काकडा. फक्त तसा म्हणावा.
नाही तो बिडी फुकून उठा जागे वारा म्हणून. काकडा म्हणायला बी माणूस सज्जन पाहिजे ना. ज्याचं पुढे खाऊ खाऊ तोंड सरड पिढ्या ओढू ओढू काही नाही राहिलं ते काकड्या उठा डागे वाटायला जमन का? माणसं इतकी बिघडत महाराज, दिसायला परमार्थिक दिसायली, असायला नंबर एकचे दाबी झाली. दंबेकरी सोबत मानावया जग मुखी बोले त्याग मनी नाही. वारकरी संप्रदायाचा प्राण आहे बाबा काकडा. हा, कारण वारकरी संप्रदाय ज्ञानापेक्षा बी भजनाला जास्त किंमत आहे. कशाला? भजनाला. माणसाला ज्ञान असावं पण त्याला जोड राजू महाराज भजनाची पाहिजे.
काय थोरपण जाळावे काय थोरपण.
वा वा, हा होऊ दे, काय व्हायचं ते त्याला काय एवढं आणि नाहीतरी मग कीर्तन बापू एक ठोसा लय ताण घ्यायचा नाही. हो ना, आपलं एक कीर्तन असं राहू देतो नाही तिथं सगळे सिरियल मध्ये महात्म्याचे बघायचे. याच्यात फक्त हे उगले आहे का ह्यो ह्योच जरा चाबरा माणूस, नाही तर बाकीचे सगळे महात्म्याचे ना महाराज हे सगळे. पण याच्यात एकच हे मॉडेल आहे काहून पाहिजे नाही तर गुलाबजामुन खाल्ले ना मळमळ होता, म्हणून तोंडी लावायला काय तोंडी लावायला चटणी पाहिजे. हा, फक्त सगळं चटणीवारीच नेऊ नाही. विठाला विठाला काय थोडं पण जाळावे ते हो, काय दोर पण जाळावे ते, हे जाळावे ते हो, हे तुका म्हणे येते भजन प्रमाण प्रमाण. मजा आहे ना? तुका म्हणे येते भजन. पुन्हा ऐका, प्रेमाशिवाय भजन नाही, नाकाशिवाय मोती नाही, आणि अर्थाशिवाय अर्थाविन पोथी वाचून काय.
अर्थाविना मोती वाचून काय, प्रेमाविन भजन आकाविन मोती, प्रेमाविन भजन आकाविन मोती, अर्थाविन मोती वाचून काय, अर्थाविन पोथी वाचून काय.
प्रेमाशिवाय भजन नाही, नाकाशिवाय आणि अर्थाशिवाय भजन महत्वाचं आहे. आणि भजन नुसतं महत्वाचं नाही, त्या भजनात प्रेम पाहिजे, नाहीतर लोकांना दाखवण्याकरता रडायचं नाही. बरेच कीर्तनकार ज्ञानोबरायचं चरित्र सांगताना रडते, काय कायला रडू येत नाही म्हणून झेंडूबाम लावते. इतका धंदा करू नये माणसाने. आपोआप येणारं पाणी वेगळं आणि मुदाम आणलेलं पाणी वेगळं. रडतेत काय काय लोक. कीर्तनाच्या वेळे रडे पडे लोळे, कीर्तनाच्या वेळे रडे पडे लोळे, प्रेमाविना डोळे गळताती. अरे ज्याचं ओरिजिनल भजन आहे ना त्याच्या डोळ्यात पाणी आणायची गरज नाही. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे राम रूप, ये दिल और उनकी. एवढं फक्त काटछाट करीत जा, नाही तर यांनी सड वासून जाईल आमचं. हो ना, असं काय बी टाके जाऊ नका, इतकं खा, बस बस बस, ताण नाही सगळं. विठ्ठल विठ्ठल.
चांगलं तितकंच आहे, वाईट बी तितकंच आहे. एखादा शब्द खाली येऊन जर बोललो ना तर पुन्हा मला कीर्तन बी करता येत नाही, कारण लोक आता इचकायलाच बसले. हा, महाराज लोकांचं वाटोळं केलं महाराजांनी आणि पुढाऱ्याचं वाटोळं केलं पुढाऱ्याने. हो, वाटोळं करणारे आपलेच असते, हे लोक नाही. हे बिचाऱ्याचं काम काय आहे महाराज, हे करता येतात टाळी वाजवा बेस्ट. अहो हे चांगलंच काम करते, हे वाईट क्लिप नाही टाकी. आपली लोक काहीतरी त्याला आमिष दाखवून म्हणते, ए, लय बोलायले रे, याला टाक खाली करून म्हणतात का नाही, म्हणून तुम्ही नाचत नाही. आता हे बघा ना कसलं आहे महाराज, धन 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 चालायला हा, ते जुने आहेत, तुम्ही नवीन आहेत. आणि नवीन जरी अस कोण्या गावचे इथले का इथले, हा बरोबर आहे. काहून नाचत नाहीत मला आता कळालं. हा, समजने वाले को तो इशारा काफी होता है. विठाला विठाला. चला कुठं आलो, कुठं आलो? नाही हो, ते आताच आहे.
कंठी प्रेमदान,
हा सांग पाटला काय करतो उपट पहाटे बेरगाव असलं. कुठं आलो?
कंठी प्रेमदान.
कंठी प्रेम दाटे नाही नी भजनासारखं प्राधान्यच नाही महाराज. हे ज्ञान मार्ग, योग मार्ग, कर्म मार्ग आहेत ना महाराज, यांनी देवाकडे जायला लय टाइम लागतील, पुन्हा लय अडचण येत. पण काकड्याने इतकं लवकर देवाकडे जाता येते, कारण देवाला आळवण केलेली खूप आवडते. म्हणून त्या काकड्यातल्या चाली बी अशाच महाराज, माणसाच्या डोळ्यात पाणी येते. लय ज्याला पैशाची घमेंड आहे ना, जे चलता चलता मोटरसायकल येऊन कुत्र्याला लाथ हाणते ना, लय पैशाची घमेंड काय काय माणसाला, त्याला काकड्यात येऊन बसावते ना. लय पैसे ज्याला घमेंडीने फुगिरे जे माणूस, त्याला काकड्यात आणायचं आणि उगं काकडा म्हणायचा आणि अशी चाल लावायची. पूर्वजन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर गोंदले. आणि मग त्या फुगिऱ्याच्या डोक्यात प्रकाश पडतो, तो म्हणतो बापरे आपण तर लय जणाचे सांडाचे पैसे आणले राव, अरे लय लोकांच्या लबाड्या केल्या आपण, आपलं नाव नसून आपण दुसऱ्याच्याच घरात उभा राहून फोटो काढेल त्याचे पैसे घेतले ना. असला चित्रपट आठवतोय कुठं साधू संतांच्या भजनामध्ये. कारण हे जे भजन केलेत ना, तुमच्या आमच्या सारख्या बिघडलेल्या गाड्या दुरुस्त होण्याकरता हे गॅरेज आहे. आता हे एवढा मोठा परिवाराला हा खर्च आहे महाराज. आता इतके आठ महाराज बोलायचे, एवढा आठ दिवस सगळे कामधंदे सोडून ही मंडळी इथं थांबती. बरं ही मंडळी थांबायला काय आपल्यावर नाही ना, कामधंदे नाहीत त्याला. असं हे सगळे सुशिक्षित घराणं आहे, पण आपल्याकरता किती मेजवानी तयार आहे महाराज. आपण फक्त त्याचा आस्वाद घ्यायला पाहिजे. हा मग इतकं हे कशा करता साधू संतांनी जो परमार्थ सुरुवात केला कशा करता, काहीतरी माणसात परिवर्तन झालं पाहिजे. आणि बदल जर होत नसेल तर कुठलंच कार्य करून उपयोग होत नाही. माणसाने पुढं पुढं सरकलं पाहिजे. दुधाने दूध राहायचं नसतंय, दुधाने दही व्हायचं असते. दह्याने दही राहायचं नसते, दह्याने लोणी व्हायचं असते. लोण्याने लोणी राहायचं नसते, लोण्याने तूप व्हायचं असते. तुपाने तूप राहायचं नसते, तुपाने दूध व्हायचं असते. नाही हो, अहो एकदा दुधाने तुम्हाला सांगतो तूप झालं ना, पुन्हा दूध होणं. माणसाने पुढं पुढं चाललं पाहिजे. परमार्थात वर वर चालायचं आणि संसारात खाली खाली यायचं. परमार्थ करीत असताना वरच्या लोकांकडे बघायचं आणि संसार करताना खालच्या लोकांकडे बघायचं, तर माणूस मानसिकता त्याची ढळत नाही. हा, पुढं पुढं गेलं पाहिजे, किंमत वाढते ना. तुमच्या इकडे दूध काय लिटर आहे? हा, चाळीस. आणि दही हा वीस. बरं लोणी आ लोणी किती? सहाशे. बरं मला सांगा, तूप जर करायचं असेल तर काय करावं लागतं? लोणी काय करावं लागते? कशातून लोणी काढावं लागते? ताकातून का दह्यातून? ताकातून लोणी निघते. अहो दह्यापासून दोन गोष्टी बाजूला सरका त्या. दह्याची अंगी निघे ताक लोणी. हा, कशाला बी प्रमाण आहेत, फक्त वाचिले पाहिजे. दह्याची अंगी म्हणजे दह्याच्या अंगातून निघे ताक आणि लोणी. लोणी एका बाजूला आणि ताक एका बाजूला. एक जण म्हणला दोन्ही बी एकाच किमतीत द्या ना. आणि श्रीराम काय बी नको बोलू. एका मोले दोन्ही मागू नये,
एका मोले दोन्ही मागू नये, एका मोले दोन्ही मागू नये,
दह्याची अंगी निघे ताक लोणी.
एका मोले दोन्ही मागू नये, एका मोले दोन्ही मागू नये, एका मोले दोन्ही मागू नये.
आता जर तुम्हाला सांगतो ते लोणी कढायला ठेवावं लागतंय का नाही? कढायला हा ठेवावं लागतंय का नाही? कशावर? चुलीवर म्हणा, गॅसवर म्हणा, शेगडीवर म्हणा, कशात ठेवावं लागतंय? काढण्याकरता, बरोबर ना? मला सांग, लोणी कढायला ठुलं कसं वाजत आहे? कड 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 कड, बरोबर ना? कुठपर्यंत वाजत आहे? मग गंगा पूजन होतो. लोणी कड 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 कुठपर्यंत वाजतंय?
तुम्हाला काय कळणार आहे ते? हे आमच्या माता भगिनीला मेळ लागण्याचं काय, कारण तुम्ही थोडे इरसन लावलंय का? पाहतो आपण आपण का सगळे थोडे ब्रह्मचारी येतो. बायकोला घरकामात जरा जरा मदत केली पाहिजे, नाही केली तर कमीत कमी पाहिलं तरी पाहिजे, अनुभव येतो. तर तुम्हाला तर मारा तुम्ही करतात का तसलं काही नाही, पण गोष्टीचा अनुभव पाहिजे का नाही? लोणी कडायला ठुलं कडकड वाजते. तुकोबारायचा गाथा वाचा. तुकोबाराय म्हणले ते लोणी कडकड कुठपर्यंत वाजते विष्णू महाराज? जोपर्यंत त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे राजू महाराज तोपर्यंत कडकड वाजते. आणि तुकोबाराय म्हणले त्याच्यातला पाण्याचा अंश संपला ते कसं राहते? निवांत होवनी निवांत होवनी उदक तवरी कडकड लोणी निवांत होवनी राहे मग राहे मग. कुठपर्यंत कडकड करते? उदक तवरी रे कडकड ते लोणी निवांत होवनी राहे मग. कशा करता सांगितलंय? दूध दूध राहिलं किंमत कमी, पण दूध जर तूप झालं किंमत. हा, कापसाने कापूस राहायचं नाही, कापसाने वात बनायचं, वातीनं वात राहायचं नाही, वातीनं तेल बनायचं, तेलाने तेल राहायचं नाही, देवाला.